नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. जेव्हा आपण आपलं घर ऑर्गनाईज करायला लागतो आणि ती सवय पुढे तशीच चालू ठेवतो तेव्हा आपल्यामध्ये खूप बदल जाणवतात. एक ऑर्गनाईज कपाट आपल्याला शांततेचा अनुभव देऊ शकतो, कारण तिथे पसारा नाही. आपसुकच कपाट उघडल्यावर मन शांत आणि आनंदी होणार आहे. एक ऑर्गनाईज कपाट आपला कॉन्फिडन्स वाढवू शकतो. आपल्याला काय वेअर करायचं आहे हे ऑर्गनायझेशनमुळे सोपं होतं आणि आपला संपूर्ण दिवस छान जातो. म्हणूनच ऑर्गनायझेशन हे काही वेळखाऊ काम नाही, तर ती आपली गरज आहे. याच नोटवर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधून मी सोप्या टिप्स शेअर करणार आहे, जेणेकरून डेली कपाटातून कपडे किंवा इतर गोष्टी घेताना इझी होतील. So let's get started. संपूर्ण मोठं कपाट एका व्यक्तीसाठी असं फार कमी होतं आणि कपाट मोठं असलं तरी त्यामधील एक भाग एका व्यक्तीसाठी असतो आणि त्यामध्ये आपले सर्व कपडे आणि इतर असेसरीज ॲडजस्ट करायच्या असतात. आणि हाच मोठा टास्क आहे की छोट्याशा जागेतसुद्धा सर्व कपडे व्यवस्थित ऑर्गनाईज झाले पाहिजेत. पहिली टीप अशी आहे की जनरली कपाटातील सर्वात वरील भाग हा कपडे हँगिंग करण्यासाठी दिलेला असतो, पण जर तिथे आपण कपडे हँग करणार नसू तर ती व्हर्टिकली स्पेस तेवढी वापरली जात नाही, अर्थात तिथे जे काही ऑर्गनायझेशन करतो ते फेल जातं. तर मी काय केलं आहे, इथे वर जो हँगिंगसाठी रॉड होता तो काढून टाकला आणि इथे मध्ये एक शेल्फ ॲड करून घेतला आहे, जेणेकरून मला वरील जागा चांगल्या पद्धतीनं वापरता येईल. आता ही वरील जागा कशा पद्धतीनं युटिलाइज करता येईल ते पाहूया, कारण वरील जो भाग आहे तिथे हात पटकन पोहोचत नाही, तर त्या कप्प्यामध्ये बास्केटचा वापर करावा, जेणेकरून कपडे काढायला आणि ठेवायला सोपं पडेल. मी या बास्केटमध्ये माझे सर्व पंजाबी ड्रेस ठेवते, जे की सणासुदीला किंवा एखादं फंक्शन असेल त्यावेळेसच घातले जातात. आणि हा बास्केट फोल्डेबल आहे. जेव्हा कधी मला नको असेल तर हा बास्केट मी फोल्ड करून कपाटामध्ये ठेवू शकते, म्हणजे त्याला जास्त जागा लागत नाही. हे कपडे मला कधीतरीच लागतात, पण जेव्हा कधी मला हवे असतील तेव्हा मी ते तिथून इझिली घेऊ शकते, कारण मी हे सर्व कपडे एका बास्केटमध्ये ठेवलेले आहेत. बास्केटच्या ऐवजी तुम्ही साडी कव्हरचा सुद्धा इथे उपयोग करू शकता.
आणि त्या बाजूला थोडीशी जागा होती, तर त्या जागेमध्ये माझ्याकडे ही एक जुनी पर्स आहे, त्याचा हँडल तुटला होता, तर त्याचा उपयोग मी काही वस्तू ठेवण्यासाठी करते. पर्स नसेल तर अशा प्रकारचे जे मिठाईच्या पिशव्या मिळतात त्याचा उपयोगसुद्धा छोट्याशा जागेत काही वस्तू किंवा कपडे ठेवण्यासाठी आपण नक्कीच करू शकतो आणि ती जागा युटिलाइज करू शकतो. त्याखाली जो कप्पा आहे त्यामध्ये सुद्धा मी दोन बास्केट अरेंज केलेले आहेत. कधी कधी काय होतं ना, आपल्याला इतकी घाई असते की वेगवेगळ्या प्रकारचे कपडे त्या त्या जागी ठेवणं शक्य होत नाही आणि सगळे कपडे मिक्स होतात. तर त्यासाठी मी काय करते, हा एक बास्केट त्यासाठीच ठेवला आहे. हा बास्केट कधी कधी रिकामा असतो तर कधी असा भरलेला असतो, कारण आत्ताच मी ट्रॅव्हलिंग करून आली आहे आणि जे काही एक्स्ट्राचे कपडे होते, ब्लाऊज आहेत, साडी आहेत किंवा नवीन कपडे आहेत, ते ठेवायला मला वेळ नव्हतं, तर मी टेम्पररी या बास्केटमध्ये ठेवले आहेत आणि जेव्हा कधी मला वेळ मिळेल तेव्हा मी ते साडी आहे ते साडी कवरमध्ये आणि नवीन कपडे त्या जागी ठेवणार आहे. तर असा एक तरी बास्केट किंवा जागा आपल्या कपाटामध्ये नेहमीच असायला हवी, त्यामुळे कपाटामध्ये पसारा होणार नाही. त्याखाली जो बास्केट आहे त्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे असतात ते ठेवलेत, म्हणजे वन पीस आहेत, लाँग ड्रेस आहेत, शॉर्ट टॉप किंवा स्कर्ट आहेत, जे की मला आठवड्यातनं एकदा किंवा 15 दिवसातनं एकदा घालण्यासाठी लागतात. नेहमी बाहेर जाताना मी ते घालत नाही, म्हणून मी त्या या बास्केटमध्ये ठेवले आहेत. नेक्स्ट टीप आहे की काही कपडे आपण थोड्या वेळासाठीच घालतो आणि मग ते उन्हामध्ये सुकवतो. काही कपडे डेलिकेट असतात म्हणून ते आपण सारखे सारखे धुवत नाही, पण मग असे कपडे कुठे ठेवायचे, ते बाहेर असेच पडून राहतात. तर त्यासाठी सुद्धा कपाटामध्ये एक स्वतंत्ररित्या जागा असायला हवी. छोट्या कपाटामध्ये ते शक्य होत नाही, परंतु आपण थोडीशी ॲडजस्टमेंट केली तर ते शक्य होऊ शकतं. आता हे मी दोन बास्केट ठेवले आहेत, त्या बाजूला थोडीशी जागा होती तर तिथेच मी असे सगळे कपडे ठेवते, त्यामुळे मला ते विजिबलसुद्धा होतात आणि नेक्स्ट टाईम घालायचं लक्षातसुद्धा राहतात आणि दुसऱ्या कपड्यांमध्ये ते मिक्ससुद्धा होत नाही. डेली वेअर क्लोथ्स जे की ऑफिसला जाण्यासाठी किंवा दररोज बाहेर जाण्यासाठी वापरले जातात ते कपडे स्वतंत्ररित्या ऑर्गनाईज केलेले असावे. शिवाय हे कपडे कपाटात अगदी वरील कप्प्यात किंवा अगदी खाली ठेवलेले नसावे.
असे कपडे कपाटात डोळ्यासमोर ठेवलेले असतील तर आपल्यालासुद्धा सोपं होतं की कोणते कपडे घालायचे आहेत, जास्त विचार करायला लागत नाही. कपडे सापडत नाही किंवा हाताशी नाही म्हणून आपण तेच तेच कपडे घालतो, पण कपडे समोरच आय लेवलला असतील आणि विजिबल असतील तर वेगवेगळे कपडे परिधान केले जातील आणि एक प्रकारचा कॉन्फिडन्ससुद्धा वाढेल. आणि जर कपाटामध्ये ड्रॉवर असेल तर त्या ड्रॉवरचा उपयोग सर्व प्रकारचे इनरवेअर, स्लीप, हातरुमाल अशा सर्व छोट्या छोट्या गोष्टी ठेवण्यासाठी करावा. ड्रॉवर हे छोट्या गोष्टी ठेवण्यासाठी अगदी उत्तम आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित ऑर्गनाईजसुद्धा केले जातात. घरामध्ये घालायचे कपडेसुद्धा वेगळे आणि सिंपल स्टॅक करून ठेवले आहेत. त्यासमोर जी थोडीशी जागा होती तिथे रेक्टँगल ऑर्गनायझरचा उपयोग करून स्किन केअरच्या सर्व गोष्टी ठेवल्या आहेत, म्हणजे समोरील ही छोटीशी जागासुद्धा व्यवस्थित वापरली जाईल. सर्व प्रकारच्या बांगड्या ऑर्गनाईज करण्यासाठी मी अशा प्रकारच्या पाऊचचा उपयोग करते. यामध्ये सर्व बांगड्या व्यवस्थित राहतात. शिवाय हा पाऊच मी ट्रॅव्हलिंगमध्ये असाच्या असासुद्धा कॅरी करू शकते. त्याखाली हा जो मिनी ड्रॉवर आहे त्यामध्ये मी सर्व प्रकारच्या असेसरीज ऑर्गनाईज केलेल्या आहेत आणि छोट्याशा जागेत हा मिनी ड्रॉवर व्यवस्थित फिट झालेला आहे. या ड्रॉवरमध्ये मी हेअर असेसरीज, सर्व प्रकारचे कानातले तसेच गळ्यातले नेकलेसेससुद्धा व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत. या मिनी ड्रॉवरचा मी एक स्वतंत्ररित्या व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. कपाटामध्ये सर्वात खाली जो कप्पा असतो तो आपण मिसलेनियस वस्तू ठेवण्यासाठी करावा, नाहीतर अशा या छोट्या छोट्या वस्तू इकडे तिकडे पसरतात आणि त्याचासुद्धा पसारा होतो. अशा या छोट्या मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी आपण काही ऑर्गनायझरचा उपयोग करू शकतो, त्यामुळे त्यांनासुद्धा एक डेझिग्नेटेड जागा मिळते. इथे मी काही वह्या ठेवलेल्या आहेत ज्या की मला शूट करताना काही लिहायचं असेल तर लागतात. तसेच इथे मी ट्रॅव्हलिंग पाऊच ठेवलेला आहे, पुन्हा त्यामध्ये छोटे छोटे पाऊच मी ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत, जेणेकरून बाहेर जाताना मला ते लगेच सापडतात.
कपाटाच्या दरवाजाला मी हुक पट्टी लावून हा भागसुद्धा व्यवस्थित युटिलाइज केला आहे. डेली लागणाऱ्या वस्तू जसे की क्लिप्स किंवा कडे असतील ते इथे मी हँग केले आहेत. मला माहिती आहे की प्रत्येकाचं कपाट हे वेगळं असणार आहे, त्यांना लागणारे कपडे वेगळे, असेसरीज वेगळ्या, पण हा व्हिडिओ पाहून काही आयडिया तुम्हाला नक्कीच मिळाल्या असतील. काही कुटुंबात तर सर्वांचे कपडे एकाच कपाटात ठेवावे लागतात, त्यावर सुद्धा मी एक वेगळा व्हिडिओ केला आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला तुमचं कपाट ऑर्गनाईज करण्यासाठी मोटिवेशन हे नक्कीच मिळालं असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.